22 तारखेला सेक्रेटरी इथे येत आहेत, त्यांना एक लेखी पत्र देणार आहे किंवा मला जास्तीचे 258पेक्षा जास्त कर्मचारी भरण्याची परवानगी द्यावी. तसंच आयुक्त मॅडमलाही भेटेन आणि त्यांनाही सांगेन, त्यांनी जर परवानगी दिली तर मी हे लोक कामावर घ्यायला तयार आहे.
आपण रात्रंदिवस या ठिकाणी बेमुदत उपोषण करत आहात. प्रशासनाकडून काही सुविधा पुरवण्यात आली का आपल्याला?
नाही, प्रशासनाकडून कोणतीही सुविधा नाही आहे. ही जी सगळी सुविधा आहे ही आम्ही संघटनेने उभी केलेली आहे आणि संघटनेच्या वतीनेच हे सगळं काम चालू आहे.
जर आपल्याला आपण आपल्या मागण्या शासनाने मान्य केल्या नाहीत तर आपली पुढची भूमिका काय असणार?
जोपर्यंत सर्व कर्मचाऱ्यांना म्हणजे जे बाहेर राहिलेले आहेत, 2023-24च्या सत्रातले जेवढे कर्मचारी बाहेर आहेत त्यांना कामावर घेतलं जात नाही तोपर्यंत हे उपोषण असंच चालू राहणार.
नक्कीच आपण बघू शकता या ठिकाणी गेल्या 3 दिवसापासून हे जे काही चतुर्थ श्रेणीचं जे काही आंदोलन आहे ते 3 दिवसापासून चालू आहे. मात्र प्रकल्प विभागाकडून प्रशासनाकडून कुठलीही ठोस भूमिका अद्याप तरी घेण्यात आलेली नाही. 3 दिवसापासून या ठिकाणी तालुक्यामध्ये दमदार पावसाची देखील बॅटिंग सुरू आहे आणि या पावसामध्ये हे आंदोलनकर्ते आंदोलन करतायत. आपल्या समोर अजूनही काही आंदोलनकर्ते आहेत, त्यांच्याही प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगाल, आपण 3 दिवसापासून या ठिकाणी तळ ठोकून आहात, काय सांगाल, आपल्या मागण्या काय काय असणार आहेत, प्रशासनाकडून काय अल्टिमेटम आपल्याला मिळालाय का?
आम्हाला आदेश भेटायला पाहिजे, कामावर घेतलं पाहिजे असं आमची अपेक्षा आहे.
प्रशासनाकडून काही सांगावं आलाय का आपल्याला याबाबत?
नाही, नाही सांगण्यात आलं.
आपण आपल्या आंदोलनावर ठाम आहात?
हा, ठाम आहे.
नक्कीच आपण बघू शकता आपल्या सोबत काही या आंदोलनामध्ये महिला देखील सहभागी झालेल्या आहेत. महिला देखील आंदोलन मध्ये सहभागी झाल्या आहेत, त्यांच्या देखील प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. या ठिकाणी गेल्या 3 दिवसापासून आंदोलन सुरू आहे. वरुण राजा देखील मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे. हा ताई, काय सांगाल, आपण या ठिकाणी गेल्या 3 दिवसापासून आंदोलन करत आहात, काय सांगाल, आपल्या ज्या काही प्रमुख मागण्यांसाठी आपण या ठिकाणी ठिय्या मांडलेला आहे, प्रशासनाकडून काही दिलासा मिळाला आहे का?
अजून तर काही दिलासा मिळालेला नाही. लवकरात लवकर आमची मागणी पूर्ण करावी, आम्हाला कामावर हजर करावे अशी आमची इच्छा आहे.
ताई, काय सांगाल, 3 दिवसापासून आपण आंदोलन करत आहात, काय वाटतं आपल्याला?
तुमच्या स्पष्ट मताने सांगा.
आम्हाला कामावर.
आम्हाला कामावर घ्यावे अशी आमची मागणी.
नक्कीच आपण बघ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेकरिता विविध ठिकाणी सोहळे साजरे करत आहे. मात्र त्याच मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण आज आपल्याला रस्त्यावर दिसत आहे, आपल्या मागण्यांसाठी भीक मागताना दिसत आहे. आत्ताच्या क्षणाची मोठी ब्रेकिंग आपण या ठिकाणी पाहू शकता. मुख्यमंत्री.